छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष, मराठा क्रांती मोर्चाचे नाशिक जिल्हा समन्वयक, महाराष्ट्र राज्य शेतकरी सुकाणू समितीचे सदस्य अशा विविध माध्यमातून आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे तसेच केबीसी गुंतवणूक प्रकरण, कोतवाल आंदोलन, प्रश्न अशा अनेक आंदोलनातून सर्वसामान्यांसाठी झगडणारे करण गायकर यांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी करावी यासाठी आज दुपारी औरंगाबाद रोडवरील गोदावरी लॉन्समध्ये छावा क्रांतीवीर सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित केला होता. यावेळी व्यासपीठावर बळीराजा संघटनेचे संजय नाना घाटणेकर, आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष योगेश कापसे, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगारकर, श्याम जाधव, हरिभाऊ बोडके, मधुकर कासार, सोपान देवकर, भटक्या विमुक्त संघटनेचे अशोक साबळे, तुकाराम वडघडे, दीपक गायकवाड, कैलास महाले, सागर आहेर, निलेश मोरे, सचिन पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी करण गायकर यांच्या उमेदवारीसाठी आपला पाठिंबा असल्याचे सांगितले.
आता लोकांनी पोटात गोळा उठून द्यायची काही गरज नाही. व्यासपीठावर असतील, खाली असतील, हा एक करा. समोरच्या माणसाला आपण लाख मताने हरवून दाखवू शकतो एवढं निश्चित. किती कोणाचाही असो त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. खाली आणि तुम्ही एवढा मोठा मीटिंगचं आयोजन केलं, आयोजनकर्त्यांचं मी अभिनंदन कराल. खरोखर असं कुठल्याही क्रांतीवीर सेनेचा संघ, छावा संघटनेचा संघ आहे याचा मला अभिमान आहे.
यामध्ये त्यांनी केलेलं काम उल्लेखनीय काम. नाशिक लोकसभामध्ये असणाऱ्या शेतकरी संघटना, या सगळ्या शेतकरी संघटनेचा त्यांना मिळालेला पाठिंबा, या पाठिंब्यावर आणि त्यांच्या कामाची दखल घेऊन आज त्यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशा प्रकारचा आग्रह कार्यकर्त्यांनी केला आणि निवडणूक लढवण्याचं आज निश्चित करण्यात आलं.
या लोकसभेप्रती समर्पित करण्याचं जे योगदान त्यांनी दाखवलेलं आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. सर्वप्रथम त्यांचं मनपूर्वक आभार. त्यांचा आधारस्तंभ मानल्या जाणाऱ्या सन्माननीय सर्व पत्रकार बांधवांनी, प्रसंगी उपस्थित आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय विलासजी पांगारकर, आमचे जुने जाणते सहकारी मधुकरजी कासार त्यांनी आभार मानतो. आयोजकांनी या ठिकाणी भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि
पंढरपूर येथून आलेल्या छावा पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण गायकर यांना विशेष भव्य असा तुळशीहार घालून सत्कार करण्यात आला. करण गायकर यांनीही नाशिककरांचे विविध प्रश्न आता रस्त्यावर आंदोलन करून नाही तर संसदेत भांडून सोडवण्यासाठी उमेदवारी करत असल्याचे सांगितले.
आज सर्व छावा क्रांतीवीर सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सर्व सहयोगी संघटनांसोबत आज कार्यकर्ता आढावा बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये त्यांनी घोषित केलं की ह्या वेळेची दोन हजार एकोणावीसची निवडणूक आपण लढवावी आणि त्यांच्या सगळ्यांच्या मताने आम्ही या निवडणुकीसाठी तयारी करत आहोत. आज आपण बघितलं असेल फक्त पदाधिकारी या मीटिंगसाठी होते तरी एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद आहे आणि शेवटी पदाधिकाऱ्यांचं मन, त्यांचे विचार त्यांचे विचार त्यांचे आचार हे माझ्यासाठी शेवटचं प्रमाण असतं. संघटनेत काम करताना पंधरा सोळा वर्ष या लोकांबरोबर मी काम केलं आहे. त्या लोकांची इच्छा असेल तर निश्चितपणे येणारी दोन हजार एकोणावीसची निवडणूक मी लढणार आहे. त्या निवडणुकीमध्ये या नाशिकमध्ये जो आजचा विकास खुंटलेला आहे या विकासाच्या मुद्द्यावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर, स्मार्ट सिटी नाशिक का होऊ नये आणि ती का होत नाही या सगळे मुद्दे घेऊन आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. कारण शेवटी काय असतं, आजची लढाई आम्ही रस्त्यावर लढतो. हे जे प्रश्न आहे ते सभागृहात मांडणारा प्रतिनिधी त्या ठिकाणी पाहिजे आणि तो जर माझ्या रूपात जर लोक अपेक्षित करत असेल तर निश्चितपणे जेवढी रस्त्यावरची लढाई ज्या ताकदीनं, ज्या आक्रमकतेने आम्ही लढलो आहोत तीच लढाई विधान भवनामध्ये सुद्धा लोकसभेच्या शंभर टक्के आम्ही अधिक पटीनं लढू हा या ठिकाणी मी शब्द देतो. येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय होईल हे शेवटी निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होतं, परंतु ही निवडणूक राज्यामध्ये ऐतिहासिक अशी निवडणूक असेल एवढंच मी सांगतो.
यावेळी करण गायकर यांच्या हस्ते नाशिक ग्रामीण भागातील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्ती पत्राचेही वाटप करण्यात आले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.